देवराष्ट्रे येथील यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव अभयारण्याच्या पूर्वेकडील प्रवेशद्वारासमोरच सांबार जातीच्या हरणाचा मृत्यू झालेला आढळून आलेला आहे. आज दुपारी ही घटना घडली. सागरेश्वर अभयारण्याच्या प्रवेशद्वारासमोर थोड्याच अंतरावर असणाऱ्या कुंपणाच्या बाहेरील बाजूस हे हरिण मृत अवस्थेत शेतकऱ्यांना आढळले. काल जागतिक वन्यजीव दिन असतानाच अशी घटना घडल्याने वन्यजीव प्रेमीतून हळहळ व्यक्त होत आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण अभयारण्य हे देशातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. हरणांसाठी प्रसिद्ध असलेले या अभयारण्यात हरणांची संख्या मोठी आहे, परंतु सध्या अभयारण्यात चारा उपलब्ध नसल्याने हरणे चाऱ्याच्या शोधात अभयारण्याबाहेर पडत आहेत. अभयारण्याच्या देवतळे परिसरात अभयारण्याचे कुंपण पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत आहे. या ठिकाणातून हरणे दिवसा बाहेर पडत आहेत. रविवारी दुपारी या तुटलेल्या कुंपणातूनच दोन हरणे बाहेर पडली. समोर काहीतरी दिसल्याने हरणे सैरभैर झाली. यातील एक हरण उसाच्या शेतात पळून गेले. दुसऱ्या हरणाची अभयारण्याकडे पळताना कुंपणाला धडक बसली. यामुळे त्याच्या नाकातून रक्तस्राव होऊन त्याचा जागेवरच मृत्यू झाला. Bureau report, S B N Marathi, Devrashtre.